साताऱ्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातल्या महिला डॉक्टरनं आत्महत्या केली. डॉक्टरने आपल्या हातावरती पेनानं सुसाईड नोट लिहिली. या सुसाईड नोटमध्ये पोलीस निरीक्षक गोपाल बदने यानं वारंवार अत्याचार केल्याचं डॉक्टरनं म्हटलंय. या घटनेने राज्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्यानंतर आता नवनवे खुलासे होत आहेत. बघूयात आत्तापर्यंत काय समोर आलंय.
जी महिला डॉक्टर इतरांचा जीव वाचवायची त्याच महिला डॉक्टरनं आपला जीव दिलाय. ज्या पोलिसांवर रक्षकाची जबाबदारी होती तोच पोलीस अधिकारी नरभक्षक निघालाय. ही धक्कादायक घटना आहे सातारा जिल्ह्यातील. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं आत्महत्या करत आपलं आयुष्य संपवलंय. मृत्यूपूर्वी आपल्या हातावर सुसाईड नोट लिहित पोलीस निरीक्षक गोपाल बदने आणि प्रशांत बनकर या दोघांनी वारंवार अत्याचार केल्याचं नमूद केलंय. महिला डॉक्टरच्या सुसाईड नोटमध्ये काय? माझ्या मरणाचे कारण पोलीस निरीक्षक गोपाळ बदने, ज्याने माझ्यावर चार वेळा बलात्कार केला, आणि प्रशांत बनकर, ज्याने मागचे चार महिने शारीरिक आणि मानसिक छळ केला.